जय भवानी, जय शिवाजी. तर मित्रांनो, आमची ट्रिप निघाली आहे हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड किल्ला. तर मित्रांनो, जर तुम्ही आयुष्यात कधी रायगडावरती गेला नसाल तर आयुष्यातून कमीत कमी एकदा तरी रायगडावरती नक्कीच जा आणि तिथला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो इतिहास ऐका आणि ऐकल्यानंतर ते इतिहास जाणून घ्या आणि तो मनातून असं फील करा. तर हे जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकला तर अंगावर काटे आल्याशिवाय राहणार नाहीत. तर आम्ही इथं आता ट्रेकिंग सुरू केलेले आहे. इथून मेन दरवाजाच्या आतमध्ये गेल्यानंतर सर्वात पहिल्यांदा इथं आपल्याला दिसेल नगारखाना. तर नगारखान्यामध्ये काय आहे, तर नगारखान्यामध्ये मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन आहे. त्या सिंहासनाच्या पाठीमागे आहे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या 8 राण्या होत्या, त्या 8 राण्यांचं इथं महाल आहे. त्याच्यासोबतच त्या मंत्र्यांचे जे मंत्री होते त्यांच्या मंत्र्यांचे पण जे बिल्डिंग होते, इमारती होते, त्या इमारती पण याच्या साईडलाच आहेत. तर हे बघू शकताय नजारा तुम्ही तिथं जे रायगड किल्ल्यावरती जे बिल्डिंग होत्या त्या बिल्डिंगचे स्ट्रक्चर बघू शकताय. तर इथून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराजांचे जे समाधीस्थळ आहे तिकडे जाताना आपल्याला इथं दिसेल एक बाजारपेठ. बाजारपेठ संपल्यानंतर इथं जे छत्रपती शिवाजी महाराज रोजच जिथे महादेव मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जायचे ते असे हे शिवकालीन महादेव मंदिर. तर मित्रांनो, आपण पण इथं अवश्य जाऊन दर्शन घेणार आहेत. तर इथं बघू शकताय ह्या शिवकालीन मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रोज इथं दर्शनासाठी यायचे. आपलं नशीब बघा, त्या मंदिरामध्ये आपल्याला दर्शन करायला मिळतंय. तर इथं दर्शन झाल्यानंतर आम्ही सरळ इथून कुठं जाणार आहे, तर आम्ही जाणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जी समाधीस्थळ आहे. तर समाधीस्थळावरती आम्ही नतमस्तक झालेलो आहेत. इथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीनंतर आम्ही इथं तुम्हाला जे टकमक टोक आहे त्या टकमक टोकाचा नजारा दाखवणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासावरती निघणार आहेत.